श्री विनायक सुझुकी कुडाळ. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून 10 वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
तपोवनमधील वृक्षतोडीविरोधात सुरू असलेल्या आंदोलनात शिवसेना नाशिकच्या जनतेसोबत असल्याचं संजय गायकवाड यांनी सांगितलंय. पाहूयात.
नाही, कुंभमेळ्यासाठी इतक्या मोठ्या जागेत म्हणजे झाडांचं वृक्ष तोडणं, मला वाटते त्या झाडांशी अनेकांशी आस्था जोडलेली आहे, अनेकांची भावना त्या ठिकाणची आहे आणि म्हणून आस्थेचा भावनेचा विचार केला गेला पाहिजे. आणि एकीकडे आपण दिवसेंदिवस विकास करतो, विकास करताना जंगलाचा ऱ्हास करतो आणि त्याच्यामुळे पर्यावरणाचा धोका निर्माण झालेला आहे, ग्लोबल वॉर्मिंगचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे. तर आणि त्याच्यामुळे शिवसेना ही जनतेच्या सोबत त्या ठिकाणी उभी आहे आणि म्हणजे आम्ही पण शिवसेनेचं जे भूमिका ती असेल तर तीच भूमिका आमची पण त्या ठिकाणची असेल.
देवाभाऊमय आहेच, पण इतर पक्षही देवाभाऊंच्या इशाऱ्यावर चालतात असं मंगल प्रभात लोढा म्हणतात.
मंगलप्रसाद लोढा साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पक्ष तर देवाभाऊचा आहे, त्याच्यामध्ये काही नाकारता येत नाही, परंतु सगळेच पक्ष देवाभाऊ चालवतात हे सगळं 100% खोटं आहे. शिवसेना हा पक्ष शिवसेनेच्या ध्येय धोरणावर चालतो. आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते जे पक्षाला दिशा देतात, ते ज्या सगळ्यांना काय आंदोलनं करायचे का निदर्शनं करायचे का काय आणखी जनतेकरता काय करायचं, हे सगळे आमचे ध्येय धोरण पक्ष ठरवत असतो. त्याच्यामुळे लोढाजीच्या बोलण्यामध्ये आम्हाला काही तथ्य वाटत नाही, ते त्यांनी त्यांच्या प्रेमापोटी केलेलं वक्तव्य असावं. नाही, कुंभमेळ्यासाठी इतक्या मोठ्या जागेत म्हणजे झाडांचं वृक्ष तोडणं, मला वाटते त्या झाडांशी अनेकांशी आस्था जोडलेली आहे, अनेकांची भावना त्या ठिकाणची आहे आणि म्हणून आस्थेचा भावनेचा विचार केला गेला पाहिजे. आणि एकीकडे आपण दिवसेंदिवस विकास करतो, विकास करताना जंगलाचा ऱ्हास करतो आणि त्याच्यामुळे पर्यावरणाचा धोका निर्माण झालेला आहे, ग्लोबल वॉर्मिंगचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे. तर आणि त्याच्यामुळे शिवसेना ही जनतेच्या सोबत त्या ठिकाणी उभी आहे आणि म्हणजे आम्ही पण शिवसेनेचं जे भूमिका ती असेल तर तीच भूमिका आमची पण त्या ठिकाणची असेल.
देवाभाऊमय आहेच, पण इतर पक्षही देवाभाऊंच्या इशाऱ्यावर चालतात असं मंगल प्रभात लोढा म्हणतात.
मंगलप्रसाद लोढा साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पक्ष तर देवाभाऊचा आहे, त्याच्यामध्ये काही नाकारता येत नाही, परंतु सगळेच पक्ष देवाभाऊ चालवतात हे सगळं 100% खोटं आहे. शिवसेना हा पक्ष शिवसेनेच्या ध्येय धोरणावर चालतो. आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते जे पक्षाला दिशा देतात, ते ज्या सगळ्यांना काय आंदोलनं करायचे का निदर्शनं करायचे का काय आणखी जनतेकरता काय करायचं, हे सगळे आमचे ध्येय धोरण पक्ष ठरवत असतो. त्याच्यामुळे लोढाजीच्या बोलण्यामध्ये आम्हाला काही तथ्य वाटत नाही, ते त्यांनी त्यांच्या प्रेमापोटी केलेलं वक्तव्य असावं.